आम्ही या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी अजितदादा आणि खासदार बंडू जाधव आम्ही तिघांनी आघाडी करून या ठिकाणी पॅनल उभा केला. पॅनल उभा करताना आम्हाला खूप अडचणी आल्या. या ठिकाणचे मंत्री महोदय यांनी आमचे उमेदवार बसवायचा प्रयत्न केला, परंतु तशाही परिस्थितीत आम्ही आमची फळी सव्वीस जणांची उभी करून अध्यक्षाला देखील या ठिकाणी उभं केले. अध्यक्षपदाचा दावेदार हा काँग्रेसचा असणार आणि काँग्रेसचाच आत्माराम बालाजी साळवे हा निवडून येणार.
मागे चार टर्मापासून आपण
यावेळेस सेलूची जनता नक्कीच संधी देईल, कारण ह्या नऊ वर्षात लोकांना खूप त्रास झाला.
काय आवाहन करू इच्छिता साहेब मतदारांना?
एक मिनिट सर.
आव्हान म्हणजे विकासाचं आव्हान आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही पवनराजाच्या काळात ज्या ज्या काही समाज आहे त्या पूर्ण समाजाचे समाज मंदिरं बांधलीत, कंपाऊंड वॉल बांधलीत, गार्डन उभ्या केल्यात, पुतळे उभे केलेत. जे जे लोकांना या ठिकाणी पाहिजे ते रोड, ज्या ठिकाणी रोड नाहीत ते रोड तयार केले, नाल्या तयार केल्या. आता नवीन वस्तीत या ठिकाणी रोड नाल्या नाहीत त्या करायचा आमचा मानस.
मागच्या पंधरा
सर, जीत काँग्रेसचीच होणार आहे, कारण मागच्या पंधरा वर्षापासून जो शहराचा विकास आहे तो पूर्ण थांबून गेलेला आहे. तर त्यामुळे जनतेचा रोष जास्त आहे, त्यामुळं जनता काँग्रेसच्या कडूनच निर्णय देणार आहे.
आडळकर साहेबासारखे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, आपल्याही अनुभव आहे. कसं कसं सामोरं जाणं निवडणुकीला आणि काय अं, सांगणार या निमित्ताने आपल्या सेलूकरांना?
मी जनतेस एवढंच एक आवाहन करेल की माग आडळकर साहेबाचा तुम्ही इतिहास बघून घ्या की त्यांनी जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांनी काय काय कामं केले आणि शहराचा काय काय विकास केला, त्या आधारे जनतेने तो निर्णय घ्यावा.
कोणते महत्वाचे मुद्दे, विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जातात, काय आव्हान आहे तुमच्या समोर?
मुद्दे घेऊन आपण समोर झाला तर
रोड, रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट, गार्डन्स,
मूलभूत प्रश्न सोडवण्याचा
स्मशानभूमी, रस्ता योजना असेल, गटार योजना असेल, नव्याने जल तरीकरणी करणे असेल,
यादी करायची का सर?
हगंदरी मुक्त असेल, अशा अनेक योजना आहेत, त्यावर काम करायचं आहे.
साहेब, आज अ, प्रदेशाध्यक्ष म्हणाले संस्कृती विरुद्ध विकृतीची लढाई आहे. कसं बघता याला आता तुम्ही? कारण की सेलू ही सा- सांस्कृतिक शैक्षणिक अ, ही भूमी आहे, संतांची भूमी आहे.
सेलूमध्ये सर सुशिक्षित वर्ग हा फार जास्त आहे, तर त्यामुळे त्या अनुषंगाने लोक ठरवतात की बा कुठल्या बाजूने आपण जायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे. तर त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल असे मला वाटतं.
आपण एक उच्च शिक्षित आता उमेदवार आहात अ, आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या स- सर्व शैक्षणिक विकासासाठी देखील ही शैक्षणिक भूमी म्हणून आपण करतो, त्याकरिता काय काय असेल पुढे, काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की याच्यात चांगल्या लोकांनी यावं आणि जोपर्यंत चांगले लोक येणार नाहीत तोपर्यंत विकास होणार नाही, भ्रष्टाचार कमी होईल आणि भ्रष्टाचार कमी झाला, विकास झाला तर सगळ्यांचा जनतेसाठी चांगलं राहील.
ठीक.
आता आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तर जनतेसमोर तुम्ही काय आवाहन करणार जनतेना?
मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही आम्हाला संधी द्या की मागील पंधरा वर्षापासून जे विकासाची कामं रखडलेले आहेत ते आम्ही जवळपास पूर्ण करू. धन्यवाद.